श्री साई समर्थ 12 वर्ष खालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेत रायझिंग स्टार पंढरपूरने बाजी मारली.
श्री साई समर्थ 12 वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामना पुष्प मैदान डोणगाव रोड इथं 18 एप्रिल रोजी घेण्यात आलेल्या सामन्यात रायझिंग स्टार पंढरपूरनं बाजी मारत श्री साई समर्थचा चषक पटकावला आहे. दिनांक 15 ते 18 एप्रिल दरम्यान साखळी सामने श्री साई समर्थ आणि क्रीडा भारतीचे प्रशिक्षक अनिल सांब्राणी यांच्या मार्गदर्शनाखाली खेळवण्यात आले होते. यामध्ये Shri Sai Samarth KBCA south Solapur, rising star Pandharpur या तिघा संघांनी सहभाग नोंदवला होता. यामधील श्री साई समर्थ KBCA या संघानं अत्यंत चांगली कामगिरी करत 4 पैकी 2 सामने जिंकत अंतिम सामन्यात प्रवेश केला. अंतिम सामन्यात श्री साई समर्थ KBCA संघाकडून रिदम कचरे याला सर्वोत्तम खेळाडू म्हणून चषक देण्यात आलं. अनिल सामराणी यांनी अत्यंत नेटकं आयोजन करत काटेकोर नियम पाळत शिस्तबद्ध पद्धतीनं सामने पार पाडले. या सर्व सामन्यांमध्ये पंचांनी कामगिरी अत्यंत उत्कृष्ट बजावली. यावेळी श्री साई समर्थ क्रीडा भारतीचे राजेश कळमणकर, डॉक्टर हरपाळे यांनी संघांचं अभिनंदन केलं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सामन्यांमध्ये चट्टे, जगताप, वाघमोडे, देशमुख, मोरे, कीर्तिकर आदी जणांचं सहकार्य लाभलं.